थंडीत सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो ती केळीच्या वेनला. मग आज आपण दोन चार औषध सोडणार आहे, ती केळीची वेन फाईट झालीच पाहिजे. त्यात आपण आज देशी क्वार्टर वापरणार आहे. आता त्या क्वार्टरचा काय विषय आहे ते तुम्हाला सांगतो पुढं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता सगळ्यात पहिल्यांदा अकाउंटला नवीन आला चाल तर सगळ्यात आधी अकाउंटला फॉलो करून जावा. आता आपण आपल्या खोडव्याला वेनसाठी औषध सोडत आहे, तुम्ही लागणीला बी सोडू शकता. केळीचा रेट कधी वाढतील ह्याचा काय अंदाज कुणालाच लागेना बरं का, पण आपल्या मालाचं कसं चांगलं पैसे करायचं ती तुम्हाला आज मी सांगतो. आता तुमचा माल 1 रुपयानं 2 रुपयानं दिसतो, काय करा माहित आहे का? 2-3 टन माल काढा फक्त एकरातला आणि व्यापाऱ्याला 10 टन दिसतो, ती 2-3 टन इसीत टाका आणि पिकवा आणि रोडच्या कडेला जाऊन विका. नक्कीच तुमचा केळीचा खर्च त्या 2-3 टनातून निघणार म्हणजे निघणार. आपणच पिकवायचं आणि आपणच विकायचं, 100% पैसे होणार. चला, सगळ्यात पहिल्यांदा आपण 1 लिटर सीविड घेतलं आणि आपण इथं जे 3 ग्रॅम घेतलं आणि त्यात दारू आपण अर्धा तुकडा घेतलेला आहे. देशी दारू की नाही जी रिझल्ट देती ती ब्रँडेड दारू रिझल्ट देत नाही बरं का, फक्त फवारायला बरं का, प्यायला नाही. आणि जे जे आहे ती दारूशिवाय विगरत नाही बरं का. देशी दारू टाकल्यानंतर आपण घेतलं इथं 11-18-23, हे आपण की नाही 6 किलो घेतलं एका एकरसाठी बरं का. आणि सगळा डोस आपला एकरचा आहे बरं का, मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलेलं आहे. आपल्या घडाला की नाही फाण्या मापात ठेवा, मापात पाप कर नका. आणि औषध बी सोडताना सगळं मापातच सोडा. ही सोडाय नसेल जमत तर तुम्ही इकरी अमोनियम सल्फेट 3 किलो आणि त्यासोबत 0-42 4 किलो सोडा, 100% वेनफास्ट होईल.